विधानसभा निवडणूक 2024 मिरज मतदारसंघातून डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे विजयी झाल्यानंतर Aman Express News चॅनलला दिलेली मुलाखत.
आता निकाल जवळजवळ जाहीर होण्याच्या मार्गावर चाललेला आहे. जनतेने दिलेला कौल हा महायुतीच्या बाजूने आहे. 220 जागा महायुतीच्या बाजूने जात आहेत आणि त्यामध्ये भाजप जवळजवळ 120 जागावर, 128 जागावर आज आघाडी घेऊन पुढे चाललेला आहे. महायुतीमधला हा मोठा पक्ष म्हणून त्याला मान्यता मिळाली. त्या दृष्टिकोनातून आमच्या मिरज मतदारसंघामध्ये मी चौथ्यांदा चौकार मारला आणि मत देखील पण मला चांगलं मिळालं. हा जो जनतेनं महाराष्ट्रामध्ये जो आक्रोश दाखवला की मागल्या लोकसभेला एक निगेटिव्ह वातावरण तयार करून आपली मतं घेतली, आम्हाला फसवलं आणि त्याचा क्रोध त्यांना केला आणि त्यावेळेला ह्या वेळेला जनता हे महायुतीच्या बाजूने ठामपणे उभा राहिली असं दिसतं. त्यामुळे निश्चितच आहे की आज जो चौथा विजय माझा झाला, तिथून 2 वेळा व्हायचं, 3 वेळा व्हायचं, आज चौथ्या वेळा आपण तिथं चौकार मारला. हे दिलेलं कौल जनतेचं आहे, सगळ्या मतदार बंधूंचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि त्यामध्ये सर्व माझ्या माता बहिणींना मी धन्यवाद देईन की आपण मला परत आशीर्वाद, चौथ्या वेळी आशीर्वाद दिले. त्यामुळं मी धन्यवाद पात्र ठरेल आपण. आणि निश्चितच 5 वर्षामध्ये जेवढं मला करता येईल, सेवा करता येईल, ते आपली सेवा करू.
लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट ह्या निवडणुकीत सर्व मतदारसंघात जास्तीत जास्त महिलांनी मतं दिल्यामुळे दिसून आला, तर त्याचा काही यावर आपल्या परिणाम म्हणजे विजयामध्ये तो सहभाग कितपत आहे?
नाही, एक गोष्ट असते की शासनानं, नेत्यांनी आपल्या जनतेला काय पाहिजे हे ओळखायला पाहिजे होतं. आता 60, 50-60 वर्ष ह्यांनी ह्या लाडक्या बहिणीला वंचितच ठेवलं, मग आम्ही दिलं आणि ते आमच्या बाजूने राहिले म्हणून काय प्रॉब्लेम नाही ना. त्या पद्धतीने ते आमच्या बाजूने राहिल्या. त्यामुळं ह्यांचं एवढं वर्षांनी काम केलं, राज्य केलं, त्यावेळी ह्यांना लक्षात आलं नाही लाडक्या बहिणीला काय द्यावं, तरी काय दिलं नव्हतं, आम्ही दिलं ते.
इथून पुढे ही योजना आपण जे म्हणताय की 2100 रुपये प्रमाणे चालू राहणार, तर ती नक्की 2100 प्रमाणे चालू राहील का 1500 पर्यंत येईल?
हा शब्द महायुतीच्या नेत्यांचा आहे. हे शब्द बदलणारे नेते नाही आहेत, त्यांची नियत तशी नाही आहे. जे बोललं ते करणार, आम्ही करून घेणार.